हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी खूप छान व्हिडिओ बनवणार आहे मी. बघा, माझ्याकडे एकदम अशी ना टाकून दिलेली लेस होती, ही एकदम अशी म्हणजे खराब झाली होती. तर मी त्याच्यातलं आहे ना बघा एकदम जो धागा आहे बारीक ना तो मी असा आहे ना ओढून काढला त्या लेशीमधला आणि म्हटलं चला आज तुमच्याबरोबर आपण आहे ना बॉर्डर करणार आहे याचीवाली. एकदम मोठी लेस न लावता आपण याचीच जी खराब लेस होती ना त्याचीच आपण आहे ना बॉर्डर बनवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी ना अशी ओढून काढली आणि एकदम आरामशीर निघली. अजूनही या लेशीमध्ये ना अशी नॉडसारखी ना लेस निघू शकते, त्यामुळे मी ती परत ठेवून देणार आहे. आणि ह्या लेशीपासून मी दोन ब्लाउजांना लावली बघा, आत्ता पण एका ब्लाऊजला लावते आणि याच्या नेक्स्ट व्हिडिओ संपत संपत आला की त्याला पण मी लेस टाकलेली आहे, तर तीसुद्धा तुम्ही नक्की बघा किती सुंदर त्याचा लुक आलेला आहे म्हणून. आणि याचाही तुम्ही पाहू शकता. मी आता याला काय बॉबिंगला आहे ना ती जी नॉड आहे ना आपण काढून घेतली त्याची लेसची, ती मी त्याला गुंडाळून घेतली आणि जसं आपण धागा भरतो ना तसंच आपण त्याला भरून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने आता आपण बॉबिंगच्या डब्बीमध्ये ती टाकून जसं आपण धागा काढतो तसंच आपल्याला काढायचं आहे. तर मी आता बॉबिंग पण लावून घेते. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटी कसा वाटला मला कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सुद्धा लाईक नक्कीच करा. तर बघा अशा पद्धतीने ही एकदमच अशी खराब झाली होती लेस, म्हणजे लेशीचा बंडल आणला पण त्या लेसीच्या बंडलमध्ये सुरुवातीलाच अशी खराब निघली आणि मग मी ती ना कट करून टाकली, पण म्हटलं फेकून न देता आपण ती काहीतरी उपयोग करू. तर बघा अशा पद्धतीने आपण खालून बॉबिंगच्या डब्बीतून असा धागा काढून घेतला. तर बघा आणि ना आपण आहे ना आता हे बघा रेडी गोल गळा आहे. तर आपल्याला याच्यावरतून काय करायचं आहे बघा, आपण बॉबिंगची जी पण आपण दोरा वापरतो तो आपला खालच्या साईडने जातो आणि त्यामुळं मी काय केलं, ब्लाऊज जो आहे ना तो उलटा करून ठेवला, बरोबर, म्हणजे जेणेकरून जी आपण लेस लावणार आहे ती आपली बरोबर ब्लाऊजवरती बसणार आहे. तर हे पहा, मी आता एकदम कडेनी बॉर्डर आपली तयार होईन अशी गोल्डनमध्ये, त्यामुळं मी इथे एकदम कडेनी ना काय करते टिप मारून घेते. जर तुमच्याकडं भरपूर अशी लेस जर असेल तर तुम्ही याला आणखीन डबलसुद्धा लावू शकता, म्हणजे त्याच्या कडेनीच जे आहे ना वापरू शकता, म्हणजे डबल एक आपण टिप मारून घेऊ शकतो अशी बॉबिंगमध्ये ती लेस भरून. तर पहा याचा फायनली लुक किती सुंदर दिसतोय, त्याची बॉर्डरसुद्धा खूप सुंदर दिसती. तर हे पहा, तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, ज्यांना अशी लेस वगैरे जास्त आवडत नाही ना त्यांनी अशा पद्धतीने लावली तरी पण खूप छान दिसतं. आणि आता त्याच्यानंतर मी तुम्हाला ना अजून एक ब्लाऊज दाखवते. तर हा बघा, हा मी याला पण तसंच लेस जी आहे ना ती टाकली आहे. तर चौकोनी गळा घेतलेला आहे याचा, पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा.